धनंजय मुंडेची टोळी तुमच्यावरही हल्ला करू शकते, असे जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांना सुरक्षित राहण्याचे संकेत दिले.
हे गुंड आहेत, यांना पैशापुढं जात कळत नाही, समाज कळत नाही, जनता कळत नाही. तुम्ही सावध व्हा, ही वार तुमच्यावर सुद्धा पलटू शकतो. आणि काही धनंजय मुंड्याच्या टोळ्या आरोपीला सोडावं म्हणून आंदोलनं करतायत उग्र पद्धतीचे, की जे काळीमा फासायला लागले ते आंदोलन या राज्याला काळीमा फासायला लागले, डाग लावा लागलेत, कलंक लावा लागले. कुटुंब शेवटी भयभीत होतं ना, की जर टोळ्या उठवल्या काय झालं तर यांच्या जीविताला काही धोका आहे का? शेवटी कुटुंब भयभीत होत आहे, कारण हे गुंड आहेत. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंतीपूर्वक सांगणे, हे गुंड आहेत, यांना पैशापुढं जात कळत नाही, समाज कळत नाही, जनता कळत नाही, सत्ता कळत नाही, सत्तेतला मुख्यमंत्री कळत नाही, यांना माणुसकी काय आहे ना ही माहीतच नाही. पैसा, पैशातून राजकारण आणि त्यातून सत्ता आणि त्यातून खुणं पाडायची, एवढंच यांना माहिती. दया मया ही यांच्या संस्कारातच नाहीये धनंजय मुंडेच्या टोळीच्या. म्हणून कुटुंब शेवटी भयभीत आहे. एवढं मोठं खून होऊन त्याचं पोट भरलं नाही तर पुन्हा आंदोलन उठवायला आहे. मग शेवटी कुटुंबावर भीतीचं सावट तयार होतं की हे गुंड आहेत, काय करतील की काय. म्हणून फडणवीस साहेबांकडे विनंती की याला रोखा. शेवटी कुटुंबाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. एवढं मोठं होऊ नये हे जर आंदोलन हसत करत असतील आणि आरोपीला सोडा म्हणत असतील तर दहशतीचं सावट कुटुंबावरती आहेच आहे, पण जिल्ह्यावरती सुद्धा आहे. जिल्ह्यावरती सुद्धा आहे दहशतीचं सावट. जातीय तेढ निर्माण करून दंगली भडकवण्याचा प्रयोग आणि षडयंत्र रचण्याचं काम धनंजय मुंडे करतोय की काय अशी शंका येते. म्हणून याची टोळी रस्त्यावरती आहे रात्रंदिवस. शेवटी कुटुंब भयभीत आहे, जिल्हा सुद्धा भयभीत आहे. याला जर भयमुक्त करायचं असेल तर ह्या टोळ्या जेरबंद कराव्या लागणार आहेत फडणवीस साहेबांना. म्हणून कुटुंब शेवटी आकांतानं आरडतंय, ओरडतंय, ओक्साबोक्शी रडतंय न्यायासाठी. ते आले बसले, आम्ही त्यांचं सांत्वन केलंय, त्यांना थोडंसं समजून सांगितलंय, धीर पण दिलाय, धीर धरा हे पण सांगितलंय, समाज तुमच्या पाठीशी राज्यातला. पण शेवटी फडणवीस साहेबालाही माहिती हे गुंड आहे, हे जर खून होऊन जर आरोपीला सोडा म्हणून आंदोलन करणार असले तर ही राज्यासाठी चांगली गोष्ट नाहीये. फडणवीस साहेबांना सुद्धा माहिती चांगली घटना नाहीये. ही राज्याला वेगळ्या गुंडगिरीच्या दिशेनं घेऊन जाईल. सराईत गुन्हेगाराचं प्रशिक्षण दिलं जातंय त्या पद्धतीच्या याच्या टोळ्या की ह्या दयामया आणि माणुसकी यांना नाहीये. त्या जर करायला लागल्या तर फडणवीस साहेबांनी सुद्धा सावध होणं गरजेचं आहे. आज त्याच निमित्तानं आम्ही फडणवीस साहेबांना सांगतो की तुम्ही सावध व्हा, ही वार तुमच्यावर सुद्धा पलटू शकतो. इतके भयंकर क्रूर विचाराचे धनंजय मुंडे आणि त्याची टोळी. म्हणून कुटुंब थोडं दहशतीखाली, जिल्हा दहशतीखाली आहे. त्यामुळे आम्ही त्यांना धीर दिलाय.